मी आता भिवंडी लोकसभा निवडणूक लढवत असताना बदलापूरकरांना आश्वासन केलं होतं. इथली समस्या जाणली होती की इथल्या आमच्या सातव्या महिन्यात ताईला दिले गरोदर असताना उल्हासनगरला ट्रेनचे धक्के खात सोनोग्राफी करायला जावं लागतं. त्याच वेळेस बघितलं काय शहरामध्ये स्पर्धा परीक्षा वाचनालय नाही, इतकंच नाही की शहरामध्ये बिल्डिंग वाढत आहेत, परंतु साधी फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आम्ही बघितली. एका घरामध्ये आग लागली होती, तिथे आम्ही भेट द्यायला गेलो तर बघितलं की तिथे फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नाही. मग हे नियोजन करण्यासाठी जे अधिकारी निर्माण झाले पाहिजे त्या दृष्टीने स्पर्धा परीक्षा अभ्यासिका इतकंच नाही तर इथे रेग्युलर क्लासेसही आपण सुरू करणार आहोत. त्याचबरोबर पॅथॉलॉजीचे दर खूप मोठे आहेत. आज आपण बघतोय महागाई वाढते, गरीब गरीबच होत चाललेले आहे. अशा वेळेस अंगावर आजार काढून कुठलाही दादा, कुठलीही ताई किंवा कुठलाही बच्चू मरण पावता कामा नये, त्याचा तात्काळ उपचार झाला पाहिजे. त्यासाठी पॅथॉलॉजी दरही अल्प दरामध्ये अगदी 30-35 रुपयामध्ये सगळ्या टेस्ट होणार आहेत. 500 रुपये आमच्या ताई करत असेल सोनोग्राफी करायला तर तेही तिची व्यवस्था मोफत केली जाईल. परंतु उद्या तिला क्रिटिकल प्रॉब्लेम आहे डिलिव्हरीच्या काळात, तर तिला इथनं आपल्या रुग्णवाहिकेमधून घरकुलीला नेऊन किंवा शहापूरला नेऊन तिची मोफत डिलिव्हरी करण्यात येईल.